करायचं स्मरण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शुक्रवार, सोळा मे दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, संकष्ट चतुर्थी. समर्थ म्हणाले, प्रत्येक कार्याची सुरुवात आपण श्री गणेशाने करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते. याचं कारण आपल्याला असणारं स्मरण. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो की या देहाचं विस्मरण झालेलं आहे, प्रत्यक्षपणे देवाला भगवंताला विसरलेला आहे. ज्या परब्रह्माने या पृथ्वी तलावर आणलेला आहे त्या परब्रह्माला विसरलेला आहे. म्हणून प्रत्यक्षात प्रत्येक महिन्याला न विसरता संकष्टी चतुर्थी येत असते. कारण नवीन कार्य असो किंवा जुनं कार्य असो, परंतु त्या कार्याची सुरुवात जर आपण प्रत्यक्षात श्री गणेशाने जर करत असू तर त्याचा शेवटसुद्धा श्री गणेशानेच होणार. कितीही विघ्न येऊ दे, कितीही अडचणी येऊ दे, कितीही संकट येऊ दे, कितीही प्रसंग जरी आले तरी सोडवणारा प्रत्यक्षात भगवंत आहे. विघ्न दूर करणारा विघ्नहर्ता प्रत्यक्ष साक्षात आहे. कारण कृत जनार्दनो त्रेताया रघुनंदन द्वापारे राम श्रीकृष्ण कलो श्रीपाद श्रीवल्लभ. कृतयुगामध्ये शंभर टक्के पुण्याई होती. हळूहळू काळ बदलत गेला. त्रेतायुगामध्ये पंच्याहत्तर टक्के पुण्य आणि पंचवीस टक्के पाप. त्यानंतर द्वापार युग आलं, पन्नास टक्के पुण्य आणि पन्नास टक्के पाप. आणि आता प्रत्यक्ष कलियुगामध्ये पंचवीस टक्के पुण्य आणि पंच्याहत्तर टक्के पाप. मग आता जगायचं तरी कसं? आपली पुण्याई आपली शिल्लक वाढवायची तरी कशी? कारण प्रत्यक्षात या भगवंताचं स्मरण, परमेश्वराचं चिंतन, परमेश्वराचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये असलं पाहिजे. आपल्यावरती येणारं संकट कधी बोलून येत नाही, कधी चालून येत नाही, कोणाला सांगून येत नाही, परंतु आलेल्या संकटांना सामोरं जाण्यासाठी आपल्यामध्ये आत्मविश्वास असणं गरजेचं आहे.
परंतु आपला जर आत्मविश्वास डळमळीत असेल तर आलेलं संकट, आलेला प्रसंग बघा, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आता या देशावरती आलेलं संकट कोण सोडवणार? विचार करा. आपण घाबरून राहिलेलो आहोत, परंतु आपण सुद्धा या देशासाठी कार्य करणं महत्त्वाचं आहे. आपण सुद्धा ऋण घेऊन या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, अनेक प्रकारचे ऋण आपण घेऊन आलेलो आहोत आणि देशासाठी कार्य करण्यासाठी आपण घरामध्ये लपून बसलेलो आहोत. देश संकटात आहे, आपला देह संकटात आहे. आता आपला देह बघा भाग कसा दिलेला आहे. आपला देह संकटात असताना एखादं संकट आपल्यासमोर उभं राहतं, त्यावेळेला आपल्याला काही सुचत नाही, आपण ब्लँक होतो. काय करावं आणि काय करावं हेच काही कळत नाही, कोणाची मदत घ्यावी. परंतु जिथे प्रश्न उद्भवले आहेत ना तिथेच उत्तर असतो. फक्त आपला जो प्रश्न असतो ना तो आपल्या मनामध्ये घुटमळत असतो. प्रश्नाचं उत्तर समोरच आहे. एखादा इन्सिडेंट बघा, प्रत्यक्षपणे समोरासमोर घडत असतो, पण कोणाची मदत घ्यावी. पण ज्याप्रमाणे पाहायला गेलो ना, आलेला प्रसंग, आलेला संकट सुद्धा विघ्नहर्ता दूर करत असतो. आपल्याला त्याचा त्रास सुद्धा होत नाही. आपण विचार करतो, अरे आलेलं संकट, आलेला प्रसंग निघून सुद्धा गेला, मग शेवटी सामर्थ्य पुरवणारा आहे तरी कोण? कारण ज्याप्रमाणे सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे, मग या देहाला घाबरायचं कारण काय? ज्याप्रमाणे देशावर संकट आलेलं आहे, या देहावर संकट आलेलं आहे, घाबरायचं नाही. कारण का? कारण मनुष्य देह हा कर्माने चुकलेला आहे. कारण त्याचे कर्म वाईट पडतायत. संपूर्ण मनुष्य देह उत्तमाचा आहे, कारण का? तो त्याच्या कर्माने चुकत आहे. जसा विषय वासना बघा, कामाच्या, क्रोधाच्या, लोभाच्या, मत्सराच्या आहारी गेलेला आहे, संशयाच्या, चिंतेच्या, मग त्याला सोडवणारा आहे तरी कोण? आपण विचार करतो, की आपला देह संकटामध्ये असताना संपूर्णपणे संशयामध्ये आहे, चिंतेमध्ये आहे, काय करावं आता, कसं होईल याची संपूर्णपणे चिंता आपण करत असतो. अरे ज्याचा विश्व आहे चिंता वाहतो विश्वाची, आपण कशाला चिंता करायची? आपल्याला मिळालेलं आयुष्य कसं सार्थकी लावता येईल हे पाहायचं आहे. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, लोक जशी जी-, जीवन जगत आहेत त्याचप्रमाणे आपण सुद्धा जीवन जगत आहोत, परंतु एक वेगळा अर्थ, एक वेगळं महत्त्व आपल्या या देहाला प्राप्त झालं पाहिजे. लोक जशी जीवन जगतायत तसं जर आपण त्यांच्याच मार्गाने आपण जात असू तर कुठेतरी नक्कीच अडथळे, संकट उद्भवणारच, अडचणी येणारच. परंतु आपण सुद्धा वेगळा त्याचप्रमाणे उत्तम प्रकारे मार्ग आपल्याला निवडायचा आहे की जेणेकरून तिथे कोणीही नसणार, तिथे मी देवाचा आणि देव माझा. बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे, संकष्टी चतुर्थीचा आहे. गणपती बाप्पाला ज्यावेळी आपण बघा आपल्या घरामध्ये आरती करत असतो, आरती म्हणत असताना सुद्धा सुख करता दुःख करता म्हणत असतो. आपल्याला आरत्या पाठ असतात, परंतु आपण चुकीचे शब्द वापरतो. तरी सुद्धा कधी देव कधी कोणावर रागवला का? देव कधी कोणावर कोपला का? नाही ना. कोपतो तो देव कोणता? नाहीच. कारण दिनाचा दयाळू मनाचा मवाळू स्नेहाळू कृपाळू जगीदास पाळू. या विश्वामध्ये जर पाहायला गेलो, देव कधी कोणावर कोपत नाही. देव प्रत्यक्षपणे दिनाचा दयाळू आहे. आपण ज्याप्रमाणे एखाद वेळेला जर देवाची भक्ती, देवाची उपासना करायची राहिली तरी देव कधी कोणावर रागवत नाही. आपल्याला भलं मोठं सामर्थ्य प्राप्त करून देणारा ईश्वर आहे. कारण या पृथ्वी तलावर आपण संसारामध्ये अडकलेलो आहोत. या संसारामध्ये अनेक अडचणी आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. या संसारातून प्रत्यक्षात अडी अडचणींमधून आपण मार्ग काढत असतो.
परंतु आपण जर विचार केला ना, या संसारामधून आपल्याला बाजूला सारायचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, येथे आळस करू नका विवेक. प्रपंचामध्ये कधी आळसपणा करायचा नाही, परमार्थाच्या वेळी कधी आळसपणा करू नये. कारण प्रपंच आणि परमार्थ जर उत्तमाचे असेल ना तर कधीच आपल्यावर संकट ओढावणार नाही. कारण ज्याप्रमाणे सायकल असते बघा, सायकलची दोन्ही चाकं उत्तम प्रकारे हवा भरलेली आहे, ट्यूबसुद्धा उत्तम आहे, मग त्याचप्रमाणे सायकल उत्तमाची चालेल. मग संसारामध्ये प्रपंचामध्ये परमार्थसुद्धा आपण करत असताना प्रपंच जर उत्तमाचा असेल, परमार्थ जर उत्तमाचा केला तर आयुष्याला नक्कीच नवीन वळण प्राप्त होईल आणि आयुष्य सुखाचा आणि आनंदाचा आपल्याला पाहायला मिळेल. आपण एखाद्या संशयामध्ये अडकलेलो आहोत, एखाद्या चिंतेमध्ये अडकलेले आहोत. आपण संशयामध्ये, चिंतेमध्ये, क्रोधामध्ये, मत्सरामध्ये, दंभामध्ये, लोभामध्ये, कामामध्ये कधीच अडकायचं नाहीये. अहो आपण अडकलो की संपलंच म्हणून समजायचं. आपल्याला दूर बाजूला सारणारा नक्कीच परमेश्वर आहेच ना, त्याचं स्मरण करणं आपल्याला गरजेचं आहे. परंतु आपण त्याच्या स्मरणामध्ये कधीच राहत नाही. स्मरण करणं ही आता काळाची गरज आहे. समर्थ म्हणाले, जर तुझ्या मुखामध्ये जर स्मरण असेल, तुझ्या हृदयामध्ये जर तू प्रत्यक्षात परमेश्वराला हाक मारत असशील ना, अहो समर्थ म्हणाले यम का यमाचा बाप जरी आला तरी समर्थ म्हणाले काळाची बा उडी पडेल बा जेव्हा तेव्हा सोडविना माय बाप. एवढी काळाची उडी आहे, परंतु ज्याप्रमाणे ज्या भगवंताचं स्मरण तू करत आहेस ना, त्या यमाला सुद्धा सावध केलेलं आहे. तो देह त्या परमेश्वराचं काय करत आहे, स्मरण करत आहे. प्रत्यक्षपणे बघा, आपल्याला आपण घराबाहेर पडत असताना आपल्याला सुरक्षित नेणारा कोण आहे, आणणारा कोण आहे? आपण ज्याप्रमाणे निवेदन ठेवत असतो, निवेदनाची पूर्तता बघा प्रत्यक्षात होत असते, बरोबर की नाही? आपण निवेदन ठेवलेलं आहे की हे सद्गुरु राया, हे परमेश्वरा, हा नरदेह, हा देह घराबाहेर पडत आहे. बघा प्रत्यक्षपणे नेणारा तो आहे आणि आणणारा सुद्धा तो आहे. मग आपल्याला ज्यावेळी आपण घरी आल्यावर आपण पोचपावती म्हणून दिली पाहिजे की नाही? नक्कीच आणणारा तोच आहे ना, हा निश्चय असला पाहिजे.
निश्चय पावती मानव ऐसा आहे अभिप्राय ये ग्रंथी. या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. आपण दुकानामध्ये गेल्यानंतर वस्तू खरेदी करतो ना, आणि वस्तू खरेदी केल्यानंतर आपण बिल मागतो की नाही, पावती मागतो की नाही, मग हीच पावती ज्याप्रमाणे नरदेहाला उत्तम प्रकारे घरी आणणं ही आपल्याला पोचपावती आहे. मा तरी आपण म्हणतो देवाचं माझ्याकडे लक्ष नाही आहे. अहो देवाचं प्रत्येक बघा चौऱ्याऐंशी लक्ष योनी ज्याप्रमाणे ज्या आपल्या डोळ्यांनी सुद्धा ते किडामुंगी आपल्याला पाहायला मिळत नाही, त्यांच्या हृदयात सुद्धा प्रत्यक्ष भगवंत आहे. ते कळायला आपल्याला खूप वेळ लागेल. म्हणून आजचा दिवस उत्तमाचा आहे. आजच्या दिवसापासून आपण सामर्थ्य पुरवण्यासाठी सद्गुरू साक्षात तर नक्कीच आहे, परंतु आपण त्याच्या स्मरणामध्ये असणं खूप गरजेचं आहे. कारण स्मरण जर नसेल ना त्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये काहीच बघा किती काही केलं तरी जमाना शून्याकार आहे. त्याच्या स्मरणामध्ये आपला देह असला पाहिजे आणि स्मरणामध्ये जर नक्की असेल तर समर्थ म्हणाले कितीही संकट जरी आलं, कितीही प्रसंग जरी ओढवले तरी शेवटच्या क्षणापर्यंत नामस्मरण अजिबात सोडू नकोस, कारण नामस्मरणामध्ये भलं मोठं सामर्थ्य आहे. म्हणून प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ.